नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी भाजी बनवणार आहोत जी सर्वांनाच आवडते, ती म्हणजे बिरड्याची भाजी. पण त्यामध्ये आज आपण टाकणार आहोत शिराळा. तर ही रेसिपी पाहायला अजिबात विसरू नका आणि जर का ही रेसिपी तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. साईडची बेल आयकॉन आहे ती दाबा. चला पाहूया रेसिपी.
इथे आपण बिरडं सगळं सोलून घेतलेलं आहे. ह्या आता बिरड्याला मस्तपैकी मोड आले होते, ते सोलून वगैरे घेतलेले आहेत आणि आता आपण मस्त अशी बिरडं आणि शिराळं असं भाजी करणार आहोत. गावरान पद्धतीचं शिराळा बिरडं किंवा बिरडं शिराळं अशी भाजी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. गॅसवर कढई ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये मी 4 पळ्या तेलाच्या टाकत आहे. तेल झालेलं आहे गरम. यामध्ये आपण टाकूया अर्ध टीस्पून राई, अर्ध टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग, इथे मी एक मोठा कांदा कापून घेतला, अर्ध कापून घेतला बारीक चिरून, 4-5 कढीपत्त्याची पानं, एक मिरची, आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. नरम होईपर्यंत कांदा परतत राहायचा. इथे कांदा मस्त असं परतून झालेला आहे, तेल सुद्धा सोडत आहे. तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये 1 टीस्पून हळद टाकून घेऊया. हळद मिक्स करायची आहे. ह्यामध्ये टाकून घेऊया बिरडं. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यावरती वाफेवर ठेवूया पाणी आणि गॅसची फ्लेम कमी करून ठेवायची आहे, म्हणजे बिरड्याचा जो वास असतो तो उग्र थोडासा तो कमी होऊन जातो जेव्हा वाफेवरतीच शिजतो तेव्हा. आणि त्याच्यानंतर आपण पुढचे मसाले टाकणार आहोत. इथे 2-3 मिनिटांमध्ये आपण परत हे झाकण काढून घेऊया, म्हणजे हे बिरडं खाली लागायला नको. पहा, मस्त अशी त्याला उकळी येत आहे, स्वतःचं पाणी सुद्धा सोडलेलं आहे.
आता आपण ह्यामध्ये मसाला टाकून घेऊया. मी अर्धा चमचा हा मसाला टाकलेला आहे. हा आगरी पद्धतीतला साठवणीचा मसाला आहे. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा वाफेवरती फक्त 1-8 मिनिटासाठी परत पाणी ठेवूया, म्हणजे ह्याचं तेलसुद्धा स्वतःहून खूप छान सोडेल. इथे एकदा झाकण काढून घेऊया आपण. इथे पहा, मस्त असं तेल सोडलेलं आहे स्वतःचं. यामध्ये जो वाफेवरचं पाणी आहे ते टाकून घेऊया. कलर बघा किती मस्त रंग आलेला आहे. पण आपलं बिरडं अजून तसं शिजायचं आहे, कारण बिरडं पटकन शिजलं जात नाही. हे पहा, अजून शिजलेलं नाहीये. आपण ह्यामध्ये टाकूया शिराळं आणि बटाटा. मी अशा प्रकारे शिराळा एक घेतला होता, तो कोवळा कोवळा आहे एकदम. त्याचे अशा फोडी करून घेतल्यात आणि चौकोनी बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्यावरती परत एकदा झाकण ठेवून घेऊया आणि पाणी टाकून अगदी 5 मिनिटं मस्त शिजवून घ्यायचं आहे. वाफेवरच्या 5 मिनिटाच्या वाफेने छान अशी आपली भाजी शिजली जाईल पाण्याच्या वाफेने.
इथे आता आपले 5 मिनटं झालेले आहेत. आपण ह्याचे वाफेवरचं झाकण जे आहे ते काढून पाहूया. किती मस्त असं रंग आलेला आहे पहा आणि उकळी पण सुंदर आलेली आहे. आता आपण हे ताटातलं पाणी जे आहे ते त्यामध्ये टाकणार आहोत आणि म्हणजे कसं होईल, एकदम सुकी भाजी न होता थोडीशी ग्रेव्ही राहिली ना तर बिरड्याची भाजी चवीला खूप छान लागते.
ते इथं
आता आम्ही इथे एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक बारीक फोडी करून.
ॲडमिशन घ्यायला पैसे भरायला समोरचे.
त्या टोमॅटोच्या बिया असतात ना त्या नेहमी स्वच्छ धुवून काढायच्या, कारण की बियांपासून आपल्याला स्टोनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा जेव्हा आपण टोमॅटो कुठेही वापरलं तर ते धुवून बी काढून टाकायचे. तिथे मी एक टोमॅटो मस्तपैकी चिरून टाकलेला आहे आणि आता टोमॅटो शिजायला हव्या लगेच आणि बिरडंसुद्धा. तर आता मीठसुद्धा टाकलेलं आहे चवीपुरतं. आता इथे आपलं मस्त असं बिरडं कलर तर मस्त आलेलाच आहे आणि ह्याच्यावरती आता आपण वाफेवरती न देता झाकण उलटं ठेवून मस्त अशी शिजवून घेऊया अगदी 2-3 मिनिटासाठी. बिरडं तसं आपलं 80% शिजलेलं होतं, पण 20% फक्त राहिलं होतं शिजवायचं. ते आता आपण इथे मस्त अशी उकळी आलेली आहे, शिजणार आहे. आणि ह्या ह्यामध्ये मी चवीपुरतं टाकलेली आहे गूळ. तुम्हाला जर आवडत असेल तरच गूळ टाका, नाहीतर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. इथे आपली भाजी झालेली आहे तयार. इथे थोडंसं आता शेवटला मी गरम मसाला टाकत आहे. तुमच्याकडे कुठलाही अवेलेबल गरम मसाला असेल तो टाकायचा आहे. आणि कोथिंबीर भरपूर सारी अशी चिरून टाकलेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. जेव्हा ही आत्ता तुम्हाला जरी पातळ वाटत असेल तरी गॅस बंद करून झाल्यानंतर आणि थोडी गार झाली की ती थंड म्हणजे झाल्यानंतर घट्ट होते. तर अशा प्रकारे आपली मस्त अशी बिरडा आणि शिराळ्याची भाजी तयार झालेली आहे गावरान पद्धतीची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा आणि साईडची जी बेल आयकॉन आहे ती नक्की दाबा, जेणेकरून येणारे नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवतील. धन्यवाद ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.